ओम शांती. 24 फेब्रुवारी 1984. या मुरलीचं नाव आहे ब्राह्मण जन्म अवतरीत जन्म. बाप दादा आवाजात येतात सगळ्यांना आवाजाच्या परेच्या स्थितीमध्ये घेऊन जाण्यासाठी. व्यक्त देशात व्यक्त शरीरात प्रवेश करतात अव्यक्त बनवण्यासाठी. तुम्ही सगळेच अवतरित होणारे अवतार आहात. याच स्मृतीने नेहमी प्रत्येक कर्म करत असताना कर्माच्या बंधनातून मुक्त कर्मातीत अवतार आहात. अवतार म्हणजे श्रेष्ठ कर्म करण्यासाठी वरून खाली येतात. बापदादा म्हणतात, तुम्ही सगळे पण श्रेष्ठ स्थितीवरून खाली म्हणजे देहाचा आधार घेऊन सेवा करतात, पण स्थिती श्रेष्ठ असते म्हणून अवतार आहात. अवतार नेहमी ईश्वराचा संदेश घेऊन येतात. तुम्ही सगळे संगमयुगी श्रेष्ठ आत्मा पण परमात्माचा संदेश देण्यासाठी, परमात्म मिलन करवण्यासाठी अवतरित झाले आहात. हा देह आता तुमचा नाही. देह पण बाबांना दिला. सगळं तुझं असं म्हटले म्हणजे माझं काहीच नाही. हा देह बाबांनी सेवेसाठी उसना म्हणून दिला आहे. उसनी घेतलेली वस्तूवर माझा अधिकार असू शकत नाही. जर माझा देह नाही तर देहाचे भान कसे येणार? आत्मा पण बापाची बनली, देह पण बाबांचे बनले. मी आणि माझेपण संपून गेले. मीपणा फक्त बेहदचा राहिला. मी बाबाचा आहे. जसा बाप तसा मी मास्टर आहे. बेहदचे मीपण निर्विघ्न, विघ्नविनाशक बनवते. हदचा मीपणा माझ्या माझ्याच्या फेऱ्यात अडकवतो. आणि बेहदचा मीपणा जन्मांच्या फेऱ्यातून सोडवतो. बेहदचे माझेपण आहे. माझा बाबा. अवतार बनून देहाचा आधार घेऊन सेवेच्या कर्मामध्ये या. बाबांनी अमानत म्हणून सेवेसाठी देह दिला आहे. देह व्यर्थ खात्यात लावू शकत नाही. अवतार व्यर्थ खाता बनवत नाही. आला, संदेश दिला आणि गेला. तुम्ही पण सगळे सेवेसाठी, संदेश देण्यासाठी ब्राह्मण जन्म घेतला आहे. ब्राह्मण जन्म अवतरीत जन्म आहे, साधारण जन्म नाही. नेहमी स्वतःला अवतरित झालेली विश्वकल्याणकारी, नेहमी श्रेष्ठ अवतरित आत्मा आहे, याच निश्चय आणि नशेमध्ये राहा. थोड्या वेळासाठी आले, पुन्हा जायचे आहे. ही स्मृती उपराम आणि अपरंपार प्राप्तीची अनुभूती करवते. जे ऐकता ते स्वरूपमध्ये आणा. ऐकणे म्हणजे बनणे. सगळ्यात जास्त आकर्षित करणारा हा देहभान आहे. थोडे जरी जुने संस्कार, स्वभाव आपल्याकडे आकर्षित करतात म्हणजे देहाचे भान आहे. माझा स्वभाव असा आहे, माझा संस्कार असा आहे, माझी राहणी अशी आहे, माझी सवय अशी आहे. ह्या सगळ्या देहभानच्या निशाण्या आहेत. कर्मातीत म्हणजे कर्माच्या बंधनापासून न्यारे, कर्मापासून अतीत नाही.
जेव्हा तुम्ही सर्व निमित्त आत्मा कर्माच्या बंधनातून न्यारे होणार तेव्हाच इतरांना बंधनमुक्त करू शकणार. पॉवरफुल वातावरण बनवण्याची युक्ती काय आहे? स्वतः पॉवरफुल बना. यासाठी अमृतवेलेपासून प्रत्येक कर्मामध्ये आपली स्टेज शक्तिशाली आहे की नाही याचे वेळोवेळी निरीक्षण करा. कर्म आणि योग चे बॅलेन्स ठेवा. मनसा शक्तिशालीकडे विशेष लक्ष ठेवा. दुसरा प्रश्न आहे, ब्राह्मण आत्म्यांवरही इव्हिल सोल्सचा प्रभाव पडतो. अशा वेळी सेवा केंद्राचे वातावरण नेहमी खूप शक्तिशाली पाहिजे आणि आपलेही वातावरण शक्तिशाली पाहिजे. मनाची शक्ती कमजोर असल्यामुळे याचा प्रभाव पडतो. एखाद्या कमजोर आत्म्यावर प्रभाव पडला तर सुरुवातीपासूनच विशेष योग भट्टी ठेवून त्या आत्म्याला शक्ती द्या. तिसरा प्रश्न आहे, सेवा केंद्रावर जर इव्हिल सोल प्रवेशवाली आत्मा ज्ञान ऐकायला येते मग काय करायचे? एखादी आत्मा परवश आहे तर शक्ती देणे आपले काम आहे, पण अशा आत्म्याशी एकटी असताना कोणी भेटायचे नाही. प्रश्न 4, आजकाल काही काही ठिकाणी चोरी आणि भीतीचे वातावरण खूप आहे. यासाठी योगची शक्ती खूप पाहिजे. कोणी घाबरवण्यासाठी येत असेल तर त्याला योगची शक्ती द्या. बोलण्यामुळे उलट नुकसान होऊ शकते, म्हणून अशावेळी शांतीची शक्ती द्या. तुम्ही बेफिकीर राहा, आतल्या आत शांतीची शक्ती देत राहा. तुम्ही घाबरले तर त्यांची हिंमत वाढते. अशा वेळेस साक्षीदृष्टाची स्थिती उपयोगात आणायची आहे. प्रश्न पाचवा, बापदादांनी दिलेल्या आशीर्वादाचा दुरुपयोग काय आहे? कधी कधी बापदादा मुलांना सर्व्हिसेबल म्हणतात किंवा विशेष टायटल देतात. अशा वेळेस काही मुलं समजतात की मी असा बनलो, असे समजून पुढील पुरुषार्थ सोडून देतात. निष्काळजी बनणे हा आहे आशीर्वादाचा दुरुपयोग. प्रश्न सहावा. बायबलमध्ये दाखवतात, शेवटच्या वेळेस विरोधी येशू ख्रिस्ताचे रूप असेल, याचे रहस्य काय? विरोधी येशू ख्रिस्ताचा अर्थ आहे धर्माचा प्रभाव कमी करणारे. आजकाल त्याच धर्मामध्ये ख्रिश्चन धर्माला इतके शक्तिशाली समजत नाही आणि दुसऱ्यांमध्ये जास्त शक्ती आहे असा अनुभव करतात. असे लोक विरोधी येशू ख्रिस्त बनले. जसे आजकालचे अनेक पादरी ब्रह्मचर्याला महत्त्व देत नाहीत आणि गृहस्थी बनवण्याची प्रेरणा देतात. ओम शांती.